सन्मान्य सदस्य संजय गायकवाड,
अध्यक्ष महोदय, बुलढाणा हे पश्चिम विदर्भाचं शेवटचं टोक आहे, मराठवाड्याला लागून आहे आणि बुलढाणा जिल्हा हा सदैव मागासलेला जिल्हा म्हणून त्याची ओळख निर्माण झालेली आहे.
यांच्यानंतर तुम्ही. एक दोन
बुलढाणा अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्याचं ठिकाण असून एम I D सीची जागा केवळ पंचवीस एकराची त्या ठिकाणी आहे आणि मागच्या काळामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी एम I D सीची क्षमता ही पंचवीस एकरावरून साडेसहाशे एकरापर्यंत नेण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन केलं होतं, परंतु अद्यापर्यंत त्या संदर्भात पुढची कारवाई झाली नाही.
आता तुम्हीच.
सेकंड, मोताळा तालुक्यामध्ये शासनाची शंभर हेक-, हेक्टर जमीन एम I D C करता त्यांनी जाहीर केली, परंतु तिथे जी सूतगिरणी मंजूर केली तिची सूतगिरणीची काही प्रस्तावित आहे तिची तिची मान्यता झाली नाही आणि उर्वरित साडेतीनशे एकर जमीन संपादनाची देखील कारवाई करण्याची बाकी आहे. माझ्या मंत्री महोदयांना या माध्यमातून प्रश्न आहे की बुलढाणाच्या या एम I D सीच्या विस्ताराच्या सहाशे एकर जमिनीकरता संपादनाची कारवाई आपण कधी करणार आणि मोताळा तालुक्यातली उर्वरित जमीन संपादनाची आणि सूतगिरणीच्या मान्यता संदर्भातली कारवाई आपण कधी करणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य गायकवाड साहेबांनी जो मुद्दा मांडलाय त्यांच्या समवेत बैठकीचं आयोजन केलं गेल केलं जाईल आणि सकारात्मक निर्णय घेतला जाईल.
कुणावार साहेबांना आता संपवायचं, तुम्ही थांबलो तो कुणावार साहेबांना वेगळं.